भारत देशाच्या आधुनिक अभियांत्रिकीच्या इतिहासात जर एखादे नाव सुवर्णाक्षराने लिहायचे असेल तर ते नाव म्हणजे भारतरत्न डॉक्टर सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे होय. अभियांत्रिक क्षेत्रातील सर विश्वेश्वरय्या यांचे योगदान इतके व्यापक आहे की आजही त्यांची कार्ये अभियंत्यांसाठी प्रेरणादायी मानली जातात. म्हणूनच त्यांचा 15 सप्टेंबर हा जन्मदिवस दरवर्षी राष्ट्रीय अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या 101 वर्षांच्या प्रदीर्घ आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत राहणारा एक द्रष्टा, महान अभियंता, उत्तम प्रशासक, उद्योगपती, शिक्षणतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ, समाजसेवक, भाषाप्रेमी, क्रीडाप्रेमी आणि नियोजनकार अशी त्यांची विविध रूपे आहेत. 15 सप्टेंबर 1861 रोजी कर्नाटक राज्यातील चिक्कबळापूर जिल्ह्यातील मुद्देनहळ्ळी येथे जन्मलेल्या विश्वेश्वरय्या यांचे प्राथमिक शिक्षण चिक्कबळापूर येथे तर उच्च माध्यमिक शिक्षण बंगळूर येथे झाले. ते 1881 साली मद्रास येथून BAची परीक्षा उच्च श्रेणीत उत्तीर्ण झाले. शिक्षण पूर्ण करून त्यांनी पुण्याच्या COP कॉलेजमधून अभियांत्रिकीची पदवी घेतली. त्यांची पहिली सरकारी नोकरी महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागात झाली. येथे बांधकाम विभागातच सलग 24 वर्षे त्यांनी काम केले. या काळात त्यांनी केलेली अनेक कामे पुढे भारताच्या विकासाची दिशा ठरली. 1901मध्ये पुण्याजवळील खडकवासला धरणावर जगात प्रथमच स्वयंचलित दरवाजांचा प्रयोग सर विश्वेश्वरय्या यांनी केला. नंतर 1937मध्ये राधानगरी धरणावरही हा प्रयोग यशस्वी ठरला. त्या काळात सर विश्वेश्वरय्या यांच्या नावे या स्वयंचलित दरवाजाचे पेटंट मिळाले होते. म्हैसूर राज्यातील कृष्णराज सागर धरण हे त्यांचे महत्त्वाचे कार्य. जलसंधारण आणि पाणी व्यवस्थापन क्षेत्रात त्यांनी नवे तंत्रज्ञान विकसित केले. कोल्हापूर शहरासाठी सायफन पद्धतीने पाणीपुरवठा करणे, नदीच्या पात्रात जॅकवेल बांधून पाणी उपसा करण्याची कल्पना, विशाखापट्टणम बंदरासाठी गंजरोधक प्रणाली, साक्री, धुळे आदी परिसरात शेतीच्या पाण्याचा हाताळलेला प्रश्न, तसेच नीरा नदीवरील 100 वर्षांपूर्वी आखलेली कालवा सिंचन योजना ही त्यांच्या अभियांत्रिकी बुद्धिमत्तेची काही उदाहरणे आहेत. 1908मध्ये स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर त्यांची म्हैसूर संस्थानचे दिवाण म्हणून नियुक्ती झाली. या पदावर कार्यरत असताना सर विश्वेश्वरय्या यांनी म्हैसूर राज्याला विकासाचा नवा चेहरा दिला. 1917मध्ये बंगळूर येथे त्यांनी देशातील पहिले अभियांत्रिकी महाविद्यालय स्थापन केले. भारतीयांसाठी संस्थान क्षेत्रात त्यांनीच म्हैसूर विद्यापीठाच्या रूपाने पहिले विद्यापीठ स्थापन केले. यासोबतच Bank of Mysore, Mysore soap factory, औद्योगिक प्रयोगशाळा, कीटकनाशक प्रयोगशाळा, सेंच्युरी क्लब अशा अनेक संस्थांची त्यांनी पायाभरणी केली.
औद्योगिकरणाची वाट धरल्याशिवाय प्रगती होणार नाही म्हणून त्यांनी कारखानदारी उभारणीस प्रोत्साहन देणे गरजेचे आहे हे ओळखले. शिमोगाजवळ भद्रावती आयर्न स्टील उद्योग उभारून औद्योगिकरणाला त्यांनी चालना दिली. स्पर्धा परीक्षेद्वारे सरकारी सेवेत भरतीची पद्धत त्यांनीच सुरू केली. तालुका तसेच जिल्हा पातळीवर विकास आराखडा म्हैसूर संस्थांमध्ये सर विश्वेश्वरय्या यांनी सुरू करून दिला. अशा साऱ्या विकासाभिमुख कामामुळे ते म्हैसूर राजाचे पिता म्हणून ओळखले जात. सर विश्वेश्वरय्या हे जगातील पहिले नियोजनकार आहेत की ज्यांनी पंचवार्षिक योजनांची संकल्पना मांडली. 1920मध्येच ही संकल्पना मांडून नियोजनबद्ध विकासासाठी त्यांनी काम केले. औद्योगिक विकास, ऊर्जा निर्मिती, शेती, रोजगार, गृहबांधणी, बँकिंग आदी क्षेत्रांमध्ये भारताला मोठ्या संधी आहेत हे त्यांनी दाखवून दिले. मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण असावे, समाजातील दुर्बल घटकांना संधी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले. राज्यकारभार सुधारण्यासाठी लोकसहभाग वाढला पाहिजे असाही त्यांचा आग्रह होता. प्लॅन इकॉनॉमी फॉर इंडिया आणि रिकन्स्ट्रक्शन इंडिया अशी पुस्तके लिहून त्यांनी आपला वैज्ञानिक, शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक नियोजनाचा दृष्टिकोन व्यक्त केला. त्यांच्या कार्याची दखल घेत ब्रिटिश सरकारने त्यांना सर हा किताब बहाल केला होता. म्हैसूर येथे त्यांनी जनतेसाठी केलेल्या कामांमुळे Knight Commander of the Order of the Indian Empire या सन्मानाने त्यांना गौरविले गेले. 1955 साली भारत सरकारने त्यांना सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार प्रदान केला. त्यांच्या सन्मानाप्रित्यर्थ पोस्टाचे तिकीट देखील काढले. देशातील अनेक विद्यापीठांनी त्यांना डॉक्टर ही विद्याशाखेतील मानाची पदवी देऊन गौरविले. त्यांच्या जन्मदिनी म्हणजे 15 सप्टेंबर रोजी भारतात राष्ट्रीय अभियंता दिन साजरा केला जातो. कर्नाटक सरकारने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सर विश्वेश्वरय्या सायन्स म्युझियम उभारले आहे. महाराष्ट्र शासन 1997पासून त्यांच्या नावाने उत्कृष्ट अभियंता पुरस्कार देऊन राज्यातील अभियंत्यांना गौरवित आहे. भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे केवळ अभियंता नव्हते तर उत्तम प्रशासक, समाजसेवक, शिक्षणतज्ज्ञ आणि नियोजनकार सुद्धा होते. त्यांच्या कार्याने भारताला आधुनिकतेची दिशा मिळाली. आजचा अभियंता दिन म्हणजे त्यांच्या कार्याचे स्मरण आणि भावी पिढ्यांसाठी प्रेरणा आहे.